लहान मुलांना घाबरवणारा किंवा एखाद्याची पाठलाग करणारा. इंस्टाग्रामवर तुम्ही संकासुराच्या बाबतीत आतापर्यंत एवढंच पाहिलं असेल ना? चला तर मग कोकणातील या अनोख्या देवाचा पालखीसोबतचा दिवस बघूया. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, पालखीसोबत फिरणारे सगळे गावकरी, मुंबईचे चाकरमानी दिसतात, पण यामध्ये संकासूर का दिसत नाही? तर मित्रांनो, संपूर्ण काळा वेश, शंकूच्या आकाराचा मुखवटा, अंगावर भस्माचे पांढरे पट्टे, लांब लचक दाढी आणि त्यात लाल जीभ असा अंगावर काटा आणणारा हा साज परिधान करून संकासूर पालखीच्या मागून खेळ्यांसोबत घरोघरी जातो. कमरेला बांधलेल्या घुंगरांचा चाळ वाजवत हातात वेटी धरून खेळ्यांसोबत नाचणाऱ्या या संकासुराचा नाच बघत राहावासा वाटतो. पुराणांमध्ये खलनायक दाखवलेला असुर म्हणजेच हा संकासूर कोकणामध्ये आमच्यासाठी पूजनीय आहे. शिवाय त्याची वेटी आमच्या पाठीवर पडणं हे सुद्धा आमच्यासाठी भाग्याचं असतं आणि चाकरमानी तर या वेटीच्या फटक्याने मिळणाऱ्या आशीर्वादासाठी आसुसलेले असतात. एवढ्या रखरखत्या उन्हात दिवसभर उपाशी राहून अनवाणी पायाने घरोघरी फिरून जवळपास 4 ते 5 किलोचा हा घामाघूम करणारा संकासुराचा साज परिधान करणाऱ्या त्या कलाकारांना मानाचा मुजरा. पुढच्या भागात संकासुराचा अफलातून नृत्य प्रकार बघूया, पण त्याआधी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या chakarmani vlogs या चॅनलला फॉलो करा आणि तुमच्या वाडीतील संकासुराला कमेंटमध्ये टॅग करायला विसरू नका.